नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. नवापूर शहरातील गांधी पुतळ्याजवळील हनुमान मंदिर शॉपिंग सेंटरमध्ये असलेल्या स्टेट बँक ऑफ इंडियाचे एटीएम फोडण्याचा प्रयत्न करणाऱ्या चोरट्यांना पोलिसांनी रंगेहात पकडलाय. मुंबईतील एसबीआयच्या नियंत्रण कक्षाला एटीएमचा सायरन वाजल्याने ही घटना उघडकीस आली. गुरुवारी रात्री दीडच्या सुमारास चोरट्यांनी एटीएम फोडण्याचा प्रयत्न केला. त्यांनी आधी एटीएममधील सीसीटीव्ही कॅमेऱ्यावर काळा स्प्रे मारून तो बंद केला. त्यानंतर त्यांनी एटीएम मशीनचे नटबोल्ट तोडून मशीन खाली पाडण्याचा प्रयत्न केला. मात्र एटीएममध्ये असलेल्या आधुनिक सायरन सिस्टीममुळे मुंबईतील एसबीआयच्या कार्यालयात अलार्म वाजला आणि त्यांनी तात्काळ नवापूर पोलिसांना याची माहिती दिली. माहिती मिळताच नवापूरचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्या नेतृत्वाखाली पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी चोरट्यांना एटीएममधून बाहेर पडण्याआधीच पकडले. या कारवाईमुळे एटीएमचे मोठे नुकसान झाले नाही आणि पैशांची चोरी टळली आहे. या घटनेमुळे नवापूर शहरात खळबळ उडाली आहे. यापूर्वीही अशा घटना घडल्या असून शहरात एटीएम केंद्रांना सुरक्षा रक्षक नेमण्याची गरज असल्याचं बोललं जात आहे. नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.